नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग बत्तीस. धर्मार्थ काम मोक्षेषु जीविते मरणे तथा कस्याप्युदारचित्तस्य हेयोपादेयता नहि. वाञ्छान विश्वविलये न द्वेषस्तस्य च स्थितौ यथा जीविकया तस्मान् धन्य आस्ते यथा सुखम्. कृतार्थोऽनेन ज्ञानेनेत्येवं गलितधीः कृती. पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन्नश्नन्नास्ते यथा सुखम्. श्लोक सहा, सात आणि आठ. अत्यंत व्यापक, अगदी विश्वव्यापकच चित्त झालेल्या त्या महात्म्याला आता सर्वत्र त्याचेच परमस्वरूप भेटलेले, भरलेले भेटत असल्यावर काहीही ग्राह्य किंवा त्याज्य उरणं कसं ते शक्यच नाही. त्यामुळेच मानवी जीवनात प्रयत्नपूर्वक ज्यांचे अर्जन केले जाते त्या धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थांपैकी कशाचाच स्वीकार किंवा त्याग, एवढंच काय, जीविताचं रक्षण करावं आणि मृत्यू टाळावा हे देखील अत्यंत व्यापक चित्त अशा त्या पुरुषाकडून आता घडू शकत नाही. अल्पचित्तत्वासाठीच हे सारे उपक्रम, या साऱ्या धडपडी असतात आणि त्या खऱ्या अर्थाने उदार म्हणजे अतिशय विशाल हृदय पुरुषाला त्या लागू पडत नाहीत. इतका विशाल हृदय की सारं विश्व त्याच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात मावू शकतं. कारण जाणीवेचा, ज्ञप्तीचा एवढा व्यापक लोट त्याच्यातून सतत प्रवाहित होतो ज्यात हे विश्व अशी परिच्छिन्न संवेदनाच उरत नाही. जगाशी वागताना काही दुःखद घटना झाल्यास माणसाला हे सगळं जग नकोसं होतं किंवा सुखावह प्रसंग आला की हे विश्व सदैव अस्तित्वात असावं, आयुष्य कधी संपूच नये असं वाटतं.
पण या परम महात्मा पुरुषाला जीवन क्षणोक्षणी जसं समोर येईल त्यातच विशुद्ध निर्विषय आनंदमयता साक्षात प्रतीत होत असल्याने तो कुठेही आणि केव्हाही स्वस्थपणे आत्मसमरसतेच्या सुखानेच भरलेला असा स्थित असतो. धर्म, अर्थ, काम एवढंच काय, पण मोक्षही मिळवण्याची लगबग ज्याची शमून गेली आहे, त्यामुळेच अत्यंत तृप्त, शमित आणि अमनस्क दशेत तरीही बाह्यतः पाहण्या ऐकण्याचे, स्पर्शेंद्रिय, घ्राणेंद्रिय इत्यादींचा वापर करण्याचे आवश्यक ते व्यवहार करत तो स्वरूपस्थितीचा मकरंद सेवन करणारा भ्रमर, तो महायोगी अत्यंत शोभून दिसतो. शांत कृतार्थ असतो आणि स्वरूप ज्ञानात ज्याची बुद्धी बुडून गेली आहे असा सत्ता मात्र दशेत तो राहतो, कृतकृत्य होतो. शून्या दृष्टिर्वृथा चेष्टा विकलानींद्रियाणि च न स्पृहा न विरक्तिर्वा क्षीण संसार सागरे. न जागर्ति न निद्राति नोन्मीलति न मीलति अहो परदशा क्वापि वर्तते मुक्तचेतसा. सर्वत्र दृश्यते स्वस्थ सर्वत्र विमलाशयः समस्तवासनामुक्तो मुक्तः सर्वत्र राजते. पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् नश्नन् गृह्णन् वदन् व्रजन् ईहितानि हितैर्मुक्तो मुक्त एव महाशयः. श्लोक नऊ ते बारा. राजा जनका, त्याच्या दृष्टीला आता हा भयावह भवसागर दिसतच नाही की रे. ती नातीगोती, त्यांना सांभाळताना करावे लागणारे तारेवरच्या कसरतींसारखे ते व्यवहार, जन्मापासून मनावर व्यक्तिपणाची लादलेली ओझी, त्यातून अंगावर आदळणारे ते प्राक्तन आणि त्यातून बाहेर पडण्याची केविलवाणी धडपड करणारे, राग आणि द्वेष यांना करकचून बांधलेले ते अल्प अस्तित्व आता त्या ज्ञानियांच्या राजाला उरलेलंच नाही. त्यामुळेच विषयेच्छा आणि दुःखापासून दूर पळत राहण्याची धडपड यांनी भिरभिरलेली त्याची दृष्टी आता मात्र शांत निर्विषय झाली, विषय शून्य झाली, तृप्त झाली. त्याच्या क्रियांना आता कुठलंही खरं म्हणजे उद्दिष्ट असं राहतच नाही. त्याची इंद्रियही आपल्या स्वभावातून मुक्त झाल्यामुळे अगदी निर्व्यापार होऊन आपापल्या गोलकात स्वस्थतेचा अनुभव घेत स्थित असतात. त्याला कशाचीच विशेष इच्छा वा कशाचाच खास विरागही आवश्यकच उरलेला नाही, कारण ज्ञानाच्या पूर्ण अवतरणाने त्याचा हा भवसागर पार आटूनच गेलाय. राजा, ही त्याची परम अवस्था म्हणजे जागृती म्हणावी का निद्रा म्हणावी? ही त्याची परम अवस्था म्हणजे जागृती म्हणावी की निद्रा? लोकांची हापापलेली नजर विषयांवर जशी झेपावते त्या तऱ्हेने विचार केला तर हा मनुष्य डोळे देखील उघडत नाही, म्हणजे तो झोपलेला असतो असंच म्हणावं लागेल. आणि स्वरूपाकडे, आपल्या अंतरात नित्य विराजमान असणाऱ्या आत्मतत्वाकडे दृष्टिक्षेप करण्याची बुद्धी हजारो जन्मांमध्ये एकदाही ज्यांना होत नाही, म्हणजे आत्मतत्व बघताना ज्या मंडळींचे डोळे सदैव मिटलेलेच आहेत त्यांच्या तुलनेने पाहायला गेलास तर असं म्हणावं लागेल की हा मनुष्य आत्मतत्वावरून आपली नजर क्षणभर देखील हलू नये म्हणून डोळ्यांची पापणी कधी मिटत देखील नाही. एकंदरीत ज्या विषयभोगाच्या बाबतीत सांसारिक जन जागे आहेत त्या बाबतीत हा ज्ञानी गाढ झोपलेला आहे आणि आत्मतत्वाच्या पूर्ण समग्र चिन्मय दशेत हा सदैव जागा आहे. तर इतर जन त्या बाबतीत मात्र डोळे गच्च मिटून घेऊन घोरत पडलेले आहेत. आणि एकदा अशा सर्वोच्च ज्ञानी दशेत दृढ स्थिती प्राप्त झाल्यावर त्या ज्ञानाला कुठे ज्ञानाला कुठेही केव्हाही स्वरूपस्थितीची प्रतीती असतेच. कधीही स्वरूप वियोग नसणं ही त्याची दशा काय वर्णावी. जिथे त्याची ज्ञानज्योत फडफडेल, क्षीण होईल आणि विझेल असं वादळ आता त्याच्या दृष्टीने ह्या संसारात अस्तित्वातच नाही. म्हणून तर त्याचं अंतःकरण आणि बाहेरचं विश्व म्हणजे स्वरूपात सदैव जागृत राहण्याचा चिर दीपोत्सवच.
आपले अत्यंत स्वच्छ चित्त हाच वैभवाचा निज ठेवा घेऊन तो जिथे जिथे जाईल तिथे तिथे स्वरूप स्थितीत अढळपणे राहण्याचा राहण्याच्या शैलीचे दिग्दर्शन ह्या विश्वाला घडवणारा हा मुक्तात्मा इतका सर्वत्र मनोहर भासतो आणि त्याचे अस्तित्व इतके सर्व सृष्टीलाच स्वास्थ्यकारक वाटते. याचं मुख्य कारण म्हणजे तो ह्या विश्वातील यच्च यावत पदार्थांविषयी पूर्णपणे निर्वासन अर्थात वासनेच्या बंधनातून पूर्ण सुटलेला असतो. वखवखलेल्या नजरेने जर कुण्या पुरुषाकडे स्त्रीने पुरुषाने स्त्रीकडे पाहिले तर ती भयाच्या, पापाच्या, पशुतेच्या, आसुरी हिंस्रतेच्या शंकेने कावरीबावरी होते. तशी ही सृष्टी तिला भोग्य समजणाऱ्या समस्त समाजाकडून पायदळी तुडवली जात असते. पण या वासनामुक्त अत्यंत विशुद्ध चित्त चिदादित्याच्या त्या ज्ञानी महात्म्याच्या विहरणाने तिला, त्या समस्त सृष्टीला अत्यंत सनाथ झाल्यासारखं वाटतं. एक स्वस्थता, एक मुक्तता तिला प्राप्त होते. कारण तो पाहतो तेव्हा शुद्ध ध्वनी तन्मात्रा धन्य होऊन जाते. त्याच्या स्पर्शाने चराचर पुलकित होतात. त्याचं श्वसन म्हणजे वायूला मिळालेलं संजीवन. तो वास घेतो तेव्हा फुलं धन्य होतात. त्याचं खाणं, वस्तूंना घेणं, शब्द उच्चारणं किंवा या धरेवर चालणं या सगळ्यामध्ये इच्छेचा दर्पही नसतो आणि अनिच्छेची शुष्कताही नसते. अशा सुवर्ण मध्यावर इहा आणि अनिहा यांच्या पलीकडच्या एका निर्वासन रसिकतेने शोभणारा हा खराखुरा मुक्त महात्मा आपल्या हृदयातल्या चैतन्याच्या झऱ्यांमधून उसळणारा अमृताचा ठेवा साऱ्या सृष्टीला वाटत असतो. ते पाहण्याची, ते झेलण्याची, ते समजण्याची दृष्टी मात्र फार क्वचितच कोणाला असते. कारण ते समजून घेणाराही तसाच विमलाशय म्हणजे स्वच्छ अंतरंगाचाच हवा. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.